आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गीता जयंती निमित्ताने चांदवड शहर भाजप व तालुका अध्यात्म आघाडीतर्फे पुरातन गोवर्धन गिरिधारी गोपालकृष्ण मंदिर येथे महाआरती करून गीता जयंती साजरी करण्यात आली. मंदिरातील पुजारी श्री भूषण दीक्षित, अर्चित दीक्षित यांनी पौरोहित्य केले. ज्येष्ठ नेते अशोक काका व्यवहारे यांच्या शुभ हस्ते गीता पूजन व महाआरती करण्यात आली. यावेळी शहर उपाध्यक्ष संजय शास्त्री, भाजपा आदिवासी मोर्चा जिल्हा अध्यक्ष संजय पाडवी, किशोर शास्त्रीय, संजय चोबे, महेश खंदारे, महेश बोराडे, मुकेश आहिरे, सचिन कुलकर्णी, सागर आहिरे, नितीन पंगाळ, नितीन शिंदे, मनोज बिरारी, दत्ता गुरव, किरण कुलकर्णी, वैभव मतेकर, त्रिवेद जगताप, प्राध्यापक उदय वायकोळे, अतुल चौबे, अनिता अहिरराव, जिजाबाई बुबू, लताबाई शेवाळे, सौ बोरसे, पूजा दीक्षित, सारिका दीक्षित, सौ व्यवहारे आदी पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे.